राज्याच्या शिक्षण क्षेत्राला हादरवून सोडणाऱ्या बनावट शालार्थ आयडी घोटाळ्याची व्याप्ती आता वाढताना दिसत आहे. नाशिक विभागाचे माजी शिक्षण उपसंचालक nitin upasani यांच्या अटकेनंतर अनेक धक्कादायक खुलासे झाले असून नंदुरबार जिल्ह्यातही अशाच प्रकारचा बनावट शालार्थ आयडी घोटाळा असू शकतो अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नाशिक शहर आर्थिक गुन्हे शाखेने केलेल्या तपासाच्या अत्यंत खळबळजनक माहिती समोर आली आहे. तत्कालीन शिक्षण उपसंचालक nitin upasani यांनी अकरा शाळांच्या संचालकांशी हातमिळवणी करून तब्बल एकशे साठ कर्मचाऱ्यांचे बनावट शालार्थ आयडी मंजूर केले. या माध्यमातून शासनाची सुमारे वीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं स्पष्ट झाले आहे. तपासात नाशिक, जळगाव आणि धुळे जिल्ह्यातील अकरा शाळांचे नाव समोर आले असले तरी तपासाची सुई आता नंदुरबार जिल्ह्याकडे वळली आहे. या घोटाळ्याचे धागेदोरे नंदुरबारमधील काही शाळा आणि शिक्षण विभागापर्यंत पोहोचल्याची चर्चा राजकीय आणि शैक्षणिक वर्तुळात रंगली आहे. न्यायालयाने nitin upasani यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणातील फर्यादी भाऊसाहेब चव्हाण हेच आता पोलीस तपासात सह आरोपी म्हणून समोर आले आहेत.